काय उगाच जरा काय झालं तरी घाबरायचं. कमाला गडे तुमची. सुभा, ए सुभू, ओ शेठ, तुम्ही कुठं बघलाले तिकडं? निवांत मामलाय आहे का? सुबड्या, ओ सुबडू, ओ सुबडू, कसे बसले रे आयटीत? आरूचा आवाज आला ना तुला म्हणून पळत आली खिडकीतनं. ती का वरी चढून येत होतं का? भीती तर लय वाटते, फिरावं तर लई, खाली बी जाऊ वाटते. काय कमाल आहे यांची. आरुष आहे आरुष, आरुषचा आवाज होता. हम्म? काय झालं? काना टोकरल्या लगेच. ते बसले गुपचूप. ए गुपचूप गुपचूप. कशी साफसफाई चालू आहे. कामाला गेलती सुभा? हं? कामाला गेलती? नाव नाव खावा खावा, बिस्किट खा सुबड्या. अरे कोण लपलेले तिथं? कोण लपलंय? सुभा लपली आहे. बघा बघा, पडद्याला लटकायला लागले आता. <laughs> एवढं चुटूक पुटूक खाते, खातच नाही जास्त पोट भरून. खा की आता पोट भरून. हा कुठे गॅप झाली ना? ही लपले माझ्या मागं येऊन रे बाबा. <laughs> लपाछपी खेळायची आहे. कधी लपली येऊन माझ्या मागं? तिकडे खिडकीत गेली ती लगेच आली बी का? अ येड येड, गोड पिल्लं आहे माझं, लई गोड आहे. चिकनी मैना. हां बारीक तोंड आहे सुभाचं आहे ना, गोड आहे एकदम.
काय झालं शेट? पाणी पाणी गेले का आतमध्ये? खाल्ले आणि पी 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 जा ना. काय नाही. अरे मी दार ना उघडणार तुला, तू लगेच पळत आलाय पण. जा आता नाही सोडणार आता. आता जेवण केले, पोट ही होते. खालीवर शिड्यावर गेले की सकाळी सोडते. हा सकाळी जा माय तस करणे. सकाळी जायचं. ती बघ कशी बसले शांत. सुबड्या कसं बसलाय शांत. लय गोड महिना आहे. पाव बाव बघा आता नाही रे बाबा, आता नाही, सकाळी सोडते. सकाळी जायचं हा, सकाळी जा. बसलं तिथंच, बैठक मारली तिथंच.